मायवा सकाळचा माणूस कुठे गंडारलाय काय माहिती. येऊ दे त्याला फक्त, पाहतेच चांगली सोय त्याची.
चला हे केबले जाय माझा खिसा काढून ये. ओ बापरे, अरे काय माणूस आहे ते बाप्पा या तर पण अंधारा कुठे झाला रे अडी?
हा हो, ते साडीचं काय?
तू का माणूस आहे बे?
काय झालं भाऊ?
तर माझा खिसा काढा सांगाल ते पाय काढा सांगाल तुले.
मोले कुठे येते चोरी करता?
काय माणूस आहे तू? चला तुम्हाला शिकारतो कशी चोरी करतात.
कुठे रे भाऊ?
माझ्या रे.
त्या घरी?
हाव चला चला.
नाही रे भाऊ, ती बायकोला डेंजर आहे, आम्ही काही येता नाही.
बरं आठवणीत गंमत पहा तुम्ही. ए बाई,
कोण आहे रे?
हा, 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 हा.
का हसतू आहे? गोट्ट सांग शिदी.
चोर आहे मी.
काय करू मम्मी?
बाई रे, मंगळसूत्र दे, कानातलं दे,
पाय आहे का माझ्या गळ्यात? अरे बोंडी मी पुरे इकलं त्या बेवड्यानं.
जे असेल ते दे,
हा फुटका म्हणे फक्त.
चालेल दे.
काय म्हटलं? मागशीन का? मागशीन का?
अरे मी तो नवरा आहे ना.
काय माय व काय डोका आहे की नाही या माणसाले? काय तितंबे लावले हे?
अरे मी त्या पोरायला शिकाडत होता.
कुठे आहे पोरं?
ते
कुठे आहे? लबाड बोलता का? हा लबाड लबाड बोलता का?
गेले पयाले ते पयाले पयाले ते.
लबाड लबाड बोलता का? काही काम धंदे पकडा, खासान काय दगड. चला आता घरात.
चला साडी आले, साडी घ्या साडी.
इकडे या भाऊ, साड्या दाखवा. कितीला दिली भाऊ साडी?
अरे तुम्ही पहा पहिले, भाव नंतर करता.
दाखवा मग.
हे घ्या 500चे एक.
एवढी महाग आहे?
अरे हे घ्या 3 घ्या 1500च्या.
काय येते पोरी 1500 एवढ्या चांगल्या साड्या घेता नाही तुम्ही? घेऊन घ्या ना घरी तीन साड्या घ्या ना.
घ्या ना मग, घ्या मनीषा, घेऊ मनीषा, घे मनीषा तू बी.
घ्या, आणा पैसे, आणा फटाफट.
मला पण द्या.
हे घ्या 3.
मला बी दे रे भाऊ तीन काढून.
मस्त अंदाला वाट, मस्त बायको खुश होऊन जाईन भाऊ. मस्त अंदाला वाट.
अ बा, ह्या साड्या काही घेण्या नाही मला, 150-150 भेटत माझ्या मैत्रीण म्हणते.
ओ बापा, कोणती मैत्रीण आहे?
भाऊ, मी बी नाही घेते भाऊ ही साडी. पाहिजे रे भाऊ या साड्या.
पैसे पैसे दे.
ओ बाप,
हॉटेलला रे भाऊ ही साडी म्हणतात, हे काही आवडत नाही भाऊ मला. घेतो.
चांगला धंदा झालता, कोणाचं तोंड पाहिलं सकाळी सकाळी बाप्पा.
का वा? आले तुम्ही? कसा काय झाला धंदा?
अरे कशाचा धंदा रे बापा, शिल्प तिकडे. कोणाचं तोंड पाहिला सकाळी सकाळी काय माहित.
काय झालं हो माय?
अरे मस्त धंदा आलता 4-5 हजाराचा, त्या बायानं परत दिल्या साड्या.
माय व माझ्या मैत्रिणीचा बी फोन आलता मले, तिनं बी म्हणे कोणी 1500च्या 3 साड्या घेतल्या.
काय सांगते?
मग वापस द्यायला लावल्या मी दिले, म्हटलं काय परवडता नाही, 150ची तर भेटते ते साडी.
अवा येडे, मीच गेलता तिकडे साड्या घेऊन. अरे काय येडी बाई रे बापा तू, बरोबर आहे रे बापा, मी तुझे तोंड पाहिलं सकाळी सकाळी.